चांदव्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी घेऊन आलो अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत उदय लाड करतोय स्वागत. मित्रांनो, सर्वांच्या मनातील सध्याचा जो यक्ष प्रश्न आहे की आम्हाला घरचं बियाणं वापरायचे तर चालेल का, किंवा घरचं बियाणं वापरलं तर काही नुकसान होऊ शकते का, तर तुमच्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या शंकेचं निरसन करणाऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेटेड माहिती देणारे की घरचं बियाणं पेरत असाल तर ही काळजी घ्या. आणि घरचं बियाणं पेरत असताना मायबाप कास्तकार बांधवांनो, कृपया ही चूक करू नका. जर ही चूक केली तर 100% आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. इथं प्रश्न उद्भवतो की मग अशी कोणती ती चूक आहे की जी आपल्याला 100% करायची नाही, अशी कोणती ती चूक आहे की जी 100% टाळेल, सगळं समजावून सांगणार. जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर बिनधास्त तुम्ही घरचं बियाणं या ठिकाणी वापरू शकतात. अजिबात आपलं 1% सुद्धा नुकसान या ठिकाणी होणार नाही. मग ज्या कास्तकार बांधवांना घरचं बियाणं वापरायचं आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पहा हीच आपणास विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवून शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करायच्या महिन्यावर प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. सर्व कास्तकार बांधवांसाठी जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे, सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न की घरचं बियाणं वापरायचं कोणती काळजी घ्यायला पाहिजे. तर लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीन मागच्या 4-5 वर्षाचा विचार केला तर फार अडचणीचं पीक आहे. आणि जर आपण बघितलं की सोयाबीनचा जर खर्च आपल्याला या ठिकाणी वाचवायचा असेल उत्पादनाबाबतीत तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण घरच्या बियाणाला प्रिफर करतो. पण इथंच आपल्याच्यानं चूक होते. मग अशा कोणत्या चुका आहेत की ज्या चुका आपल्याला घरचं सोयाबीनचं बियाणं वापरत असताना करायच्या नाहीत आणि ज्या चुका रोखल्याने 100% आपलं या ठिकाणी नुकसान होणार नाही. एक एक गोष्ट समजावून सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, आपण काय करतो, सोयाबीनचं जे बियाणं आहे ते बियाणं इतरांकडून खरेदी करतो किंवा घरचं असतं. पण एक गोष्ट निरीक्षणात घेतली का की जर घरचं आपण सोयाबीनचं बियाणं या ठिकाणी पेरण्यासाठी यूज आउट करणार असू तर हे बियाणं आपल्याला जे हवाबंद असणाऱ्या पिशव्या आहेत, म्हणजे अशा पिशव्या की ज्याच्यामध्ये हवा ही खेळती राहायला पाहिजे, अशा पिशव्यांमध्ये हे बियाणं साठवलं गेलं पाहिजे. मग पहिली चूक आपण काय करतो की ज्या युरियाच्या थैल्या आहेत त्याच्यामध्ये बियाणं पॅक असते, मग तेच बियाणं घेतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ऑक्सिजनची जी प्रोसेस असते ती इथं कुठंतरी खंडित झालेली असते आणि याच्यामुळं आपल्याला घरच्या बियाणाचा रिझल्ट हा त्या प्रमाणात मिळत नाही किंवा उगवण क्षमतेवर परिणाम होतो. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा एक लक्षात ठेवावा लागेल की बियाणं घेतल्यानंतर आपण ही तर चूक करतो, परंतु काही जण काय करतात की पिशव्यांवरती पिशव्या, पिशव्यांवरती पिशव्या टाकतात आणि अशा परिस्थितीत मग काय होतं की खालची पिशवी फार जास्त दबलेली असते, त्याच्यामुळं ते बियाणं त्या ठिकाणी दाबल्या जाते आणि ह्या बियाणाची उगवण क्षमता कमी आहे असं आढळून आले. मग ही चूक करायला नको. एकतर पिशव्या उभ्या ठेवायला पाहिजे, तर अशा पिशव्या की ज्यात ऑक्सिजन सप्लाय हा व्हायला हवे आणि अशा पिशव्या बाजारात उपलब्ध आहेत. मग ही तसदी करून घ्या. आपल्याकडे असेल तर it's okay, no problem, माहीत असते. पण इतरांकडे असेल समजा तर तेवढी खात्री करा की त्यांनी कोणत्या पिशव्यामध्ये या ठिकाणी बियाणं ठेवलं होतं आणि त्या पिशव्या एकावर एक टाकलेल्या होत्या अथवा नाही. जर एकावर एक टाकलेल्या असतील बियाणं घेऊ नका. जर पिशव्यांना त्या ठिकाणी ऑक्सिजन सप्लाय मधल्या सोयाबीनला होत नसेल तर अजिबात सोयाबीन हे घरगुती वापरायचं नाही. आता त्याच्यानंतरचा मुद्दा काय येतो तर लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही सोयाबीन हे घरचं बियाणं म्हणून पेरण्यासाठी वापरता त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की मोठ्या चाळणीचा वापर करायचा आहे आणि सर्व सोयाबीन हे चाळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामुळे काय होईल की त्याच्यामध्ये असलेली डाळ वगैरे ही बाहेर पडून जाईल. आणि त्याच्यानंतर काय करायचं की डाळ वगैरे बाहेर पडली की आपल्याला पुन्हा काय करायचं की त्यातले जे ठोकर ठोकर असणारे सोयाबीन आहेत त्यांना वेगळं करायचं आहे आणि जे दबलेलं आहे, काळसर पडलेलं आहे, जे काही कलरफुल आहे, रंगीबिरंगी, ते सगळं साईडला काढायचं. एकसारखं एका कलरचं आणि सारख्या साईजचं जे टपोरा असणारं बियाणं आहे ते वेगळं करायचं. जर असं केलं तर ठीक आहे. काही जण काय करतात, चाळणी करतात आणि फक्त वरचं वरचं बियाणं घेतात. याच्यामध्ये दबलेलं बियाणं येतंय, याच्यामध्ये बारीक बियाणं येतंय, याच्यामध्ये कलर असलेलं डागील बियाणं येतं, तर याची उगवण क्षमता तिथं कमी असते. मग मला सांगा, ह्या चुका घडल्या तर किती मोठी अडचण तुमच्यासमोर निर्माण होईल. आणि अशी पेरणी जर करत असाल तर मग इथं तुम्हाला 50% नुकसान झालं गृहीत धरा. कारण जर बियाणं फॉल्टी लागलं तर तुम्हाला सांगतो इतर खर्च आपल्याला करून काही फायदा नाही. तो जो हंगाम आहे तो अडचणीचा आहे हे लक्षात घ्या. मग अशा परिस्थितीमध्ये बियाणं हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता ज्यांच्याच्याने एवढं खटाटोप करणं होत नाही त्यांना एकच सल्ला देऊ, बाबा जास्त टेन्शन घेऊ नका, डायरेक्टली काय करा, आपलं बाजारामध्ये ज्या डबल टॅक्सचं बियाणं घेऊन या, 500-700 800 रुपये एक्स्ट्रा गेले तर हरकत नाही, म्हणजे डोक्याला ताण घ्यायची गरज नाही. कारण जर बियाणं फॉल्टी निघालं आणि पेरणी फसली तर मग मात्र आपलं पूर्ण वर्षभराचं गणित फसलं असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळं बघा, जर तुमच्याच्यानं वरील गोष्टी करणं शक्य असेल तर या पद्धतीनं करा, शक्य नसेल तर विकतचं बियाणं आणा, घरच्या बियाणाच्या भानगडीत इथं पडू नका. तर याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्ही कोणत्या बियाणाला प्रिफर करतात, घरच्या का विकतच्या? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आपल्याला आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करून घ्यायच्या महिन्यावर प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर सर्व कास्तकार बांधवांसाठी अशाच पद्धतीने एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड एक नवीन व्हिडिओसह हजर होत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांना आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो सादर प्रणाम.